नमस्कार मंडळी, तर कशा आहात तुम्ही? तर आजच्या बिग बॉस मराठीच्या एपिसोडमध्ये कॅप्टन्सीचे उमेदवार हे निवडले जाणार आहेत. कालच्या एपिसोडमध्ये निकीने अंकिता आणि पॅडीदादा यांना बाद केलं होतं. तर आजच्या या प्रोमोमध्ये दिसतंय की डीपी दादांनी संग्राम आणि जान्हवी या दोघांनाही त्यांच्या घरट्यात अंडी ठेवून बाद केलंय आणि म्हणून टीम बीमध्ये फक्त अभिजित हा राहिला आहे. तसेच या टास्कच्या पुढच्या फेरीमध्ये अरबाज आणि वर्षाताई वर्सेस पॅडीदादा आणि संग्राम यांची जोडी जाते आणि या फेरीमध्ये संग्राम हा ते अंड उचलतोय आणि तो आता नक्कीच अरबाजच्या घरट्यात हे अंड टाकून त्याला कॅप्टन्सीमधून बाद करणार आहे. तर आता राहिलेले सदस्य म्हणजेच अभिजित, वर्षाताई, सूरज आणि डीपी दादा यांच्यातीलच 3 सदस्य कॅप्टन्सीचे उमेदवार ठरतील. तर यांच्यातील कोणत्या सदस्याला तुम्हाला कॅप्टन म्हणून पाहायला आवडेल ते कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा.